कोणाला त्रास होणार नाही. आपलं सामाजिक जीवन चांगलं ठेवायचं आणि समाजाचे जीवन चांगलं ठेवायचं. समाज जर तंदुरुस्त राहिला तर देश तंदुरुस्त होईल, असं आपले आदरणीय पंतप्रधान हे नेहमी म्हणत असतात. आणि म्हणून अशा या आजच्या या पवित्र दिवशी या वातावरणामध्ये आपण सर्वजण एवढ्या सकाळी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. दरवर्षी कोणालाही निरोप द्यावा लागत नाही, कोणालाही फोन करावा लागत नाही, एवढ्या उत्साहाने आपण सर्वजण या ठिकाणी येतात. यावरून आपलं देशप्रेम या ठिकाणी दिसून येते. मी माननीय सौ नंदिनी वहिनी, त्याचप्रमाणे नीलमताई यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजस्तंभाचं या ठिकाणी पूजन करावं. ते योगा ग्रुप आहे यांच्याकडून काही
जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता हा वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, या मरण जावया स्फुरण आपुल्या बाहू पाहू द्या रे, हा देश माझा, हा देश.
समाधानी आनंदी जीवन जगत आहे. मी सुखी समाधानी आनंदी जीवन जगत आहे. मी सुखी समाधानी आनंदी जीवन जगत आहे. मी निरोगी आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन जगत आहे. मी निरोगी आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन जगत आहे. मी निरोगी आणि स्वास्थ्यपूर्ण जीवन जगत आहे. माझा परिवार माझा स्वर्ग आहे. माझा परिवार माझा स्वर्ग आहे. माझा परिवार माझा स्वर्ग आहे. माझा परमेश्वर नेहमी माझ्या सोबत आहे. माझा परमेश्वर नेहमी माझ्या सोबत आहे. माझा परमेश्वर नेहमी माझ्या सोबत आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी नव्यानेच ज्यांच्यावर भाजपने दायित्व दिलेलं आहे या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते माननीय शेखरभाऊ डिकले, सुनीलजी केदार, नरेश पाटील, महेश तात्या, खंडूभाऊ बोडके, ज्ञानेश्वरभाऊ बोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण होत आहे. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, हिंद हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. धन्यवाद.